इंडिया आघाडी स्थापन झाली त्याच दिवशी संविधान वाचवण्याचा निर्धार झाला होता, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. निकालांच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. आजच्या निकालांनी सामान्य माणसाची ताकद दिसून आल्याचंही ते म्हणाले. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांच्याशी बोलणं झालं असून सुडाच्या राजकारणानं त्रासलेले सर्व इंडी आघाडीतील येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आम्ही व्यक्तिविरोधात नसून वृत्तीविरोधात आहोत असं म्हणत इंडी आघाडीची उद्या नवी दिल्लीत बैठक होणार असून या बैठकीत पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याबाबत चर्चा केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन. उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू. आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे. एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत, अपक्ष आहेत, हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाहीत याची खात्री घेतील.